मणक्यांच्या आजारांचं प्रमाण सुद्धा आजकाल वाढायला लागलंय. कारण की ऑफिसमध्ये लोक तासनतास बसून लॅपटॉपवरती काम करतात. त्यामुळे इथे तो प्रेशर येतो.
हो, स्पॉन्डिलोसिस, बॅकएक, सायटिका हे प्रचंड आजकाल.
बरोबर. हां.
शरीरावरचं ओझं आणि मनावरचा ताण ह्या दोघांमुळे किंवा यातील एकामुळे मणक्याचे विकार जडतात.
हं. हं. ओके. मनावरचा अ, ताण सुद्धा.
दडपण, ताण.
अच्छा, म्हणजे स्ट्रेसमुळे सुद्धा होऊ शकतं.
हो. येस. हो. जीवनात आपल्याला जे जे मिळवायचं आहे ते हसतमुखाने मिळवलं पाहिजे.
हं. हं.
बसण्याच्या पद्धती, सपोर्ट घेऊन बसणं, हाताचा सपोर्ट आणि मणका सरळ रेषेत असायला पाहिजे.
हं.
आपलं पोट डेस्कला लागलेलं पाहिजे.
हं, हं. ओके.
याच्यासाठी श्वास व्यवस्थित घेतले पाहिजे.
हं, हं.
आणि तुम्ही परिचयातच सांगितलं की मी एकशे ऐंशी किलो वजन उचलू शकतो.
हो. <chuckles>
तर आपण समाजाला, पेशंट्सनाच नव्हे तर समाजाला सुद्धा खूप माहिती देऊ इच्छितो की हे मणके आपले कसे स्ट्रॉंग ठेवायचे.
हं, हं, हं.
अनेकदा अनुवंशिकतेने पण हा आजार येतो. आमच्या पिताश्रींना मणक्याचा प्रचंड विकार होता, surgery करायला सांगितली होती.
बरोबर. ओके. हं, हं, हं.
आणि सर्जननीच मला, मी तरुण डॉक्टर होतो तेव्हा, तर ऑर्थोपेडिक सर्जन पुण्याचे प्रसिद्ध, त्यांनीच सजेस्ट केलं की अरे होमिओपॅथी चांगलं आहे, तू बाबांना होमिओपॅथी का देत नाही?
हं, हं, हं. अच्छा.
मला मोठं टेन्शन आलं होतं.
हं, हं, हं.
मग आमच्या टीचर्सच्या, प्रोफेसर्सच्या चर्चेअंती पिताजींना आम्ही होमिओपॅथी दिली आणि खूप चांगलं यश आलं.
हं. बरोबर.
तर मणक्यांच्या विकारांना सुद्धा होमिओपॅथी आणि निसर्ग उपचाराशी निगडीत सल्ले जे आपण देतो त्याच्याने अनेकांचे ऑपरेशन्स, शस्त्रक्रियासुद्धा टळलेल्या आहेत.
हं, हं, हं.